So guys.
हो, असं नका फोटो काढू.
Hey guys, तर आज मी आणि मम्मी आलो आहोत चतुर्शृंगी मंदिरला आणि हे आहे पुण्यामध्ये सेनापती बापट रोडला आणि मंदिर वरती टेकडीवर आहे. तर चला, आपल्याला वरती चढायचं आहे. मी पण दर्शन घेते आणि तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्या. आणि गाईज, चतुर्शृंगी मंदिर हे पुण्यातील एक प्रसिद्ध शक्तिपीठ असून या देवीला महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली, अमरेश्वरी या नावानेही ओळखले जाते आणि इथे नवरात्रीमध्ये खूप मोठी यात्रा भरते आणि हे पुणेकरांसाठी एक श्रद्धास्थान आहे. आणि गाईज, पुण्यातील चतुर्शृंगी मंदिराचा इतिहास पाहिला गेला तर हे मंदिर चार शिखरे असलेल्या पर्वतावर असल्याने याला चतुर्शृंगी म्हणतात. आणि या मंदिरामध्ये मुख्य देवता चतुर्शृंगी माता असून या देवीला अमरेश्वरी देवी असेही म्हणतात. तर गाईज, मी मंदिरामध्ये आलेले आहे, तर चला देवीचे दर्शन घेऊया आणि तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्या. जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, प्यार से बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
हो, असं नका फोटो काढू.
आणि गाईज, ते असे ओरडले की मी खूप घाबरले होते आणि त्यांनी तिथे असं बोर्ड लिहायला हवा होता की देवीसमोर फोटो नाही काढायचे. देवीचे फोटो काढा पण देवीसमोर फोटो नाही काढायचे. आणि आम्ही खूप वर्षापूर्वी आलो होतो तर असं काही नव्हतं. आत्ता त्यांनी नवीन नियम केले असतील, काही हरकत नाही. आणि तुम्ही बघू शकता इथे मला मुंगूस दिसलं होतं आणि ते किती फास्ट पळत होतं बघा. मी परत त्याला कॅप्चर केलेलं आहे. आणि आजचा दिवस खूप छान गेला, कारण की असं म्हणतात की मुंगसाचं तोंड बघितल्यानंतर दिवस खूप छान जातो आणि तसाच दिवस गेला. आणि मला माझे शिवजी इथे दिसले आणि मी खूप खुश झाले होते. सो गाईज, आमचे देवीचे दर्शन झालेले आहे आणि इथे आम्ही थोड्या वेळ बसलेलो. तर मम्मीने माझे खूप छान असे व्हिडिओ काढले आणि मला ते फार आवडले. इथे खूप छान असं वातावरण होतं, सगळीकडे हिरवळ होती आणि खूप छान वाटत होतं. थंडी होती पण इतकी जास्त थंडी नाही आहे आणि आता जायची वेळ आलेली आहे. मला जाण्याची इच्छा होत नव्हती पण जावं लागेल. आणि गाईज, इथे एक छोटंसं मंदिर होतं, भगवान गणपतीचं मंदिर होतं आणि खूप छान असं मंदिर आहे. आणि आम्ही मंदिरामध्ये गेलो, मी आणि मम्मी थोडी प्रदक्षिणा घातली मंदिराला आणि खूप छान वाटत होतं. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर किती छान आहे. आणि मी इथे सांगत आहे माझी मम्मी आहे तिकडे प्रदक्षिणा घालतीये.
आणि गाईज, ते म्हणतात ना, देखो बुलावा आया है, तसंच काहीतरी झालं. खूप वर्ष झाले तुम्ही गेस नाही करू शकणार. जवळजवळ पंधरा वर्षाच्या वरती झाले की मला देवीने नव्हतं बोलवलेलं आणि फायनली बोलवलं. कारण की मी खूप जवळून जाते, समोरून जाते देवीच्या, पण कधी मी आतमध्ये नाही आले. आणि आज तो दिवस आला होता आणि देवीने आम्हाला बोलवलं होतं. खूप छान वाटलं, खूप छान दिवस होता आणि तुम्ही व्हिजिट करा, खूप छान मंदिर आहे. सो गाईज, चतुर्शृंगी देवीचे दर्शन खूप छान असे झालेले आहे आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye guys.